सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे दोनशे एकवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मयुरी अंघोळ करून आली होती आणि आशूने शी केली होती. तिचा पाय त्यावर पडणारच होता की इतक्यात अर्जुनने तिला अडवले आणि म्हणाला, मयू अगं हळू जरा पुढे बघ, नाहीतर सकाळी सकाळी केक कापशील. आणि हे ऐकून मयुरी खूप हसायला लागली आणि म्हणाली, तुम्ही पण ना अर्जुनराव, कुठून कुठून सुचतं हो तुम्हाला असलं? अर्जुनराव म्हणाले, ते सुचण्यासाठी आणि बोलण्यासाठी, शाब्दिक जुळवाजुळव करण्यासाठी विनोदी बुद्धी असावी लागते मयुराणी. आणि विनोदी बुद्धी जर का जिवंत ठेवायची असेल तर माणसाने नेहमी खुश राहिलं पाहिजे. आणि मी तर कायम खुश असतो बाबा. मयुरी म्हणाली, आणि तुमच्या आसपास असणारे सुद्धा सगळे खुश असतात. आणि तो तिला टोमणे मारत म्हणाला, आता काय माहीत, आता तुझ्या तर आईला वाटतं की तू दुःखातच आहेस. आणि ती चिडून म्हणाली, काढला का सकाळी सकाळी माझ्या आईचा विषय? तिला नसेल पण तुम्हालाच तिची फार आठवण येते ना? अर्जुनराव म्हणाले, अगं एकुलती एक सासू आहे ती माझी. माझ्या सासऱ्याने दुसरीकडे कुठं दुसरा बालेकिल्लासुद्धा नाही तयार केला. खूपच प्रामाणिक आहेत ग तुझे बाबा. मयुरी म्हणाली, आता गप्प बसा, नाहीतर कुठल्या कुठे घसराल तुम्ही. आणि मग तिने आशूला स्वच्छ करायला घेतला. आणि आशूची पिवळी पिवळी शी पाहून अर्जुनराव पुन्हा चावटपणा करून म्हणाले, ए मयू, आता चपाती किंवा भाकरी असायला हवी होती ना गं, मजा आली असती ना. आणि तिला काहीच नाही कळलं आणि ती म्हणाली, कशाला? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं पिठलं बघ ना, काय मस्त आहे. आणि आता ती खूप हसायला लागली आणि म्हणाली, शी घाणेरडे कुठले, तुम्ही जा बरं ब्रश करून घ्या. किती किळसवानं बोलावं माणसानं, त्याला काही मर्यादा आहे की नाही? तो हसून म्हणाला, मयू, मुळाक्षराच्या बाहेरचं काहीतरी आहे का? ती म्हणाली, तुमचं सगळं मुळाक्षराच्या आतलंच आहे, म्हणून काहीही बोलाल आणि काहीही कराल का? आता तुम्ही उठा, नाहीतर मी इथून जाईल, तुम्हीच स्वच्छ करा आशूला. अर्जुनराव म्हणाले, करेन करेन, ते मला नको सांगू, म्हशीची शिंग म्हशीला जड नसतात. ती म्हणाली, म्हशीची नाही, रेड्याची शिंग रेड्याला जड नसतात, अशी आता वेगळी म्हण तयार करा तुमच्यासाठी. तो हसून म्हणाला, मी कशाला करू आता, तू सुद्धा चांगली शिकली आहेस की माझ्यासारखं बोलायला. आणि काय ग, रात्री लगेच झोपलीस ना, माझ्यासाठी का नाही थांबलीस? इतकं जड झालो का ग मी तुला, जी माझी वाट पण नाही पाहत आता तू? ती म्हणाली, तुम्ही रात्री केव्हा आलात? नक्कीच उशिरा आले असाल, दोन अडीच वाजता हो ना? तो म्हणाला, दीड वाजता आलो होतो, खूप उत्साहाने बायकोसाठी. आणि बायको बघितलं तर मस्तपैकी ताणून झोपली होती.
बायकोनं कसं असावं तर नवऱ्याची वाट बघत नटून थटून बेडवर बसलं पाहिजे. नवरा कधीही रूममध्ये आला तरी तिने झोपायचं नाही, ती जागीच पाहिजे. ती म्हणाली, अहो दीडला कशाला यायचं, रात्रीच्या बारा वाजता यायचं की अमावस्येच्या भूतासारखं. आणि तुमची वाट बघत बसायला तुम्ही झोपायच्या वेळेला कुठे लढाईवर जाता हो? थांबायचं ना घरातच. काय तुम्ही पण. आणि तुम्ही काय करत होता रात्री ते मला कळत होतं बरं का. तो म्हणाला, म्हणजे तू जागी झाली होती? ती म्हणाली, जागी नव्हते पण थोडंसं कळत होतं, पण डोळाच उघडत नव्हता. आणि अर्जुनराव म्हणाले, पण मला मात्र लगेच उघडता आलं बरं का, मला जे हवं होतं ते. आणि मला माहीत होतं की तुला नक्कीच आवडते मी जे करतोय ते, म्हणून तर मी सगळी तयारी केली होती. आणि बघ ना, असा घोड्यावर बसलो, लगाम खेचली आणि टाच मारून उधळणार इतक्यात तुझं हे बेणं उठलं आणि तशी माझ्या पोपटानं मान टाकली. बायकोचे कपडे बदलण्याऐवजी पोराचे सुसूचे कपडे चेंज करत बसलो. आणि आता ती खूप हसली आणि म्हणाली, तुम्हाला सुद्धा तसंच पाहिजे. आणि तुमचं हे राजकारण कधीपर्यंत चालणार आहे? अर्जुनराव म्हणाले, ते माझं मी बघून घेतो, तुला त्याचा काही त्रास नाही ना? पण रात्रीसारखा शहाणपणा करू नकोस. मी सांगितलं की गप्प बसायचं आणि तेवढंच ऐकायचं, मग तुझाही लॉस नाही आणि माझाही लॉस नाही. आता तिने आशूला स्वच्छ केला बोलत बोलत आणि तो म्हणाला, आणि आपल्याला यावेळी इलेक्शनला जायचं आहे आपल्या गावी. आणि ती हरकून म्हणाली, मग गणपतीला नक्की जायचं ना? अर्जुनराव म्हणाले, हो नक्की जायचं. आणि यावेळी तुला सगळ्याजणी भेटणार बघ, तुझ्या जावा सासवा दीर सासरे, कारण यावेळी आपण गावात जाणार आहे. ती म्हणाली, काय हो गावी कोण कोण असतं? आणि अर्जुनराव म्हणाले, तसं बघायला गेलं तर सगळेच आहेत, चुलते चुलत चुलते सगळी भावकी आहे, पण आपलं म्हणावं असं तिथं कोणीच नाही. ती म्हणाली, मग तुम्ही कधी मला कोणाशी भेटवलीच नाही, कधी घेऊनच नाही गेलात तिकडे? तो म्हणाला, कसं असतं ना गं मयू, ज्याचं आईबाप या जगात नसतं ना त्याचं या जगात कोणीच नसतं. आईबाबा गेल्यानंतर या सगळ्या नातेवाईकांनी पाठ फिरवली आमच्याकडं, म्हणून आता मला त्यांच्याकडे तोंड करू वाटत नाही. असं म्हणून अर्जुनराव आईबाबांच्या आठवणीनं पुन्हा हळवे झाले आणि तिनं आशूला त्याच्या मांडीवर ठेवला आणि म्हणाली, चला तुम्हाला उठणं लावून आंघोळ घालते, जाऊ द्या तो विषय, आज पहिली आंघोळ आहे ना. अर्जुनराव म्हणाले, ए मयू उठून नको ना, बसूनच लाव ना. ती म्हणाली, बसूनच उठणं लावणार आहे आणि बसूनच आंघोळ घालणार आहे. आणि अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, ते तू घालच ग, पण मला उठूनच करायला आवडतं, त्याचं काय?
ती हसली आणि डोक्यावर हात मारून घेत म्हणाली, आता पुन्हा शाब्दिक खेळ नका खेळू हां अर्जुनराव, चला पटकन. आणि अर्जुनरावांनी कपडे काढले आणि म्हणाले, रात्री पण आशूनं खेळू नाही दिलं आणि आताही तू नाही खेळू देत. आता तिनं बेडरूममध्येच पाट मांडला आणि त्याच्या हाताला, पायाला, छातीला, गालाला उठणं चोळलं आणि म्हणाली, आता खेळ खेळायचं वय राहिलं आहे का तुमचं? मोठे झालात की. आणि आज सांगून ठेवते, दिवसभर कुठेच जायचं नाही. आज सगळा फराळ मी करून घेणार आहे एकाच दिवसात, म्हणजे पुन्हा कटकट नको. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू मला फक्त दहा मिनिटे दे ना, मी फटाके घेऊन येतो. आणि ती म्हणाली, कशाला फटाके, आपल्यात कोण लहान आहे तेव्हा? अर्जुनराव म्हणाले, अगं सण आहे आणि निदान सणाचा आनंद साजरा करायला तरी थोडेसे आणलेच पाहिजेत आणि मी आणणार. तशी तू सुद्धा फटाकडी आहेसच, पण तू लवकर पेटच घेत नाहीस हल्ली, आणि एकदा का पेट घेतला की लवकर शांत होत नाहीस. आता ती हसली आणि म्हणाली, चला गप्प बसा, काहीही बोलता हा तुम्ही. तो म्हणाला, अगं हो, हे बघ तुझ्यात सुद्धा फटाक्याची सगळी वैशिष्ट्य आहेत. हे बघ, तू ना बॉम्बसारखी स्फोटक दिसतेस. तुला बघितलं की समोरच्याची विकेट निघणार म्हणजे निघणार. तू बंदुकीप्रमाणे डोळा मारून माझ्यावर नेमका निशाणा साध साधत असतेस आणि दहा हजारच्या लढीसारख्या वर्षभर तडतड करत उडतेस आणि माझ्या नावानं खडं फोडतेस. भुईचक्कर सारखी मला तुझ्या मागे गोल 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 फिरवतेस आणि त्या समोरच्याला आपटी बॉम्ब समजून फोडतेस आणि आणि वेळ प्रसंगी समोरच्याची वात काढून मला फुसका फटाका बनवतेस आणि लाडूसारखी गोड गोड असणारी लाडूबाई आहेस तू माझी. करंजीपेक्षाही गोड आहेस आणि चकलीसारखी खमंग आहेस आणि चिवड्यासारखा तिखट गोड आंबट अशा अनेक गोष्टींचं मिश्रण आहेस तू आणि चिरोट्यासारख्या खुशखुशीत लागतेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू फटाकड्यांसारखी हॉट आहेस आणि तुझ्या याच हॉटनेसमुळे मला रात्रभर झोप येत नाही गं मयू. असं म्हणून त्यानं त्याच्या गालानं उठणं तिच्या गालाला घासलं आणि तिलासुद्धा उठणं लावलं. आता मयुरी लाजून गेली होती त्याचं हे फटाके पुराण ऐकून आणि पुन्हा त्यानं त्याचा दुसरा गाल तिच्या दुसऱ्या गालाला घासला आणि थोडंसं उठणं हातावर घेऊन जिथून तिचा दंड उघडा होता तिथून त्यानं तिच्या हाताच्या बोटापर्यंत एक रेष मारली तिच्या हातावर उठण्यानं आणि त्याच्या त्या स्पर्शानं ती आणखीन मोहरून गेली. मग त्याचं तेच बोट तिच्या गोबऱ्या गोबऱ्या गालाला लावलं. आता ती थोडीशी हसली आणि तो म्हणाला, मयू तू का आंघोळ केलीस? मी तुला आंघोळ घातली असती ना उठणं लावून. ती म्हणाली, चला काहीतरीच काय. तो म्हणाला, मग तू कशी घालणार मला आंघोळ?
मग मी तुला घातली म्हणून काय होतंय? मयुरी म्हणाली, तशी पद्धत नसते अर्जुनराव. अर्जुनराव म्हणाले, मी सगळ्या पद्धतीच्या आईला घोडा लावतो, तुला माहीत आहे ना? आणि मागच्या सलग तीन वर्ष मी तुला आंघोळ घातली आहे, हे विसरलीस का तू? ती हसून म्हणाली, तसं तर तुम्ही मला वर्षभर आंघोळच घालत असता, त्यात काय नवीन आहे? चला उठा पटकन. अर्जुनराव, निदान हा सण तरी आपण पारंपरिक पद्धतीने सणासारखा साजरा करूया ना. आणि अर्जुनराव म्हणाले, बरं ठीक आहे, चला तर. आणि मग मयूरने बाथरूममध्ये नेऊन त्याला घासून पुसून आंघोळ घातली. आणि तो मोती साबण बघून सुद्धा अर्जुनराव म्हणाले, मयू, या साबणाची जाहिरात किती वर्षापासूनची आहे ग? उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. मयुरी म्हणाली, मग आता त्या गाण्याचं सुद्धा विडंबन केलंच असेल की तुम्ही? अर्जुनराव हसले आणि म्हणाले, नव्हतं केलं पण आता करतो. असं म्हणून त्यानं तिला जवळ घेतली आणि तिच्या अंगावर त्याच्या केसाचं पाणी उडवलं आणि म्हणाला, उठा उठा दिवाळी आली, चावटपणा करायची वेळ झाली. आणि पुन्हा तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिचा किस घेतला आणि म्हणाला, उठा उठा दिवाळी आली, तोंडात तोंड घालण्याची वेळ झाली. आणि ती खूप हसली आणि म्हणाली, बास बास पुरे, कळलं तुमचं टॅलेंट, असं म्हणून बाहेर निघाली. आता ती लवकर बाहेर आली म्हणून बरं, नाहीतर अर्जुनराव एकदा सुरू झाले की त्यांना थांबवणं खूप कठीण गेलं असतं. मग तिनं तिथंच त्याला ओवाळलं. त्यानं नाश्ता केला आणि ती फराळाच्या तयारीला लागली. इतक्यात तो म्हणाला, मी फटाके घेऊन येतो. आता सचिनही बहिणीच्या घरून आंघोळ करून नाश्ता करून निघाला होता आणि दोघेही बाजारात भेटणार होते. तसं ठरल्याप्रमाणे ते भेटलेही आणि एकत्रच फटाके आणायला गेले. आणि आता फटाकेवाला त्याचे फटाके खपवण्यासाठी उगीचच फटाक्यांचं कौतुक करत होता. आणि अर्जुन म्हणाला, अहो तुमचे फटाके किती जरी चांगले असले तरी ते प्रदूषण कमी करायचं थांबवणार आहेत का? आणि तो फटाकेवाला अडाणी होता, तरीसुद्धा धंद्याची टेक्निक म्हणून खोटं बोल पण रेटून बोल म्हणून तो म्हणाला, गाड्यांमुळं किती प्रदूषण होतं, मग चार दिवसात असं कितीचं प्रदूषण होणार आहे फटाक्यामुळं? तेवढाच सणांना सणाचा आनंद असतो ना, वाजवायचे की फटाके, त्याला काही होत नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, तुमच्या फटाक्या खपवण्यासाठी आणि धंदा करून पैसे कमवण्यासाठी उगीचच चुकीच्या गोष्टीचं कौतुक करू नका. तुम्ही तर असं कौतुक करताय जसं काही तुमच्या मुलीला पाहुणे बघायला आले आहेत आणि तुम्ही पाहुण्यांसमोरच मुलीचं कौतुक करतायत. आणि एक वेळ मुलीचं कौतुक करणं हे मी समजू शकतो, कारण तुम्ही तिचे पिता आहात. पण या फटाक्यांना तुम्ही जन्म दिलाय का? का याची फॅक्टरी आहे तुमच्या घरी? अहो फटाक्यांमुळे चार दिवसात जितकं प्रदूषण होतं तितकं गाड्यांमुळे प्रदूषण व्हायला एक वर्ष लागतं. पूर्ण अभ्यास असेल तरच बोला, नाहीतर उगीचच असं काहीतरी थातूर मातूर सांगून लहान मुलांची दिशाभूल करू नका.
आणि तो माणूस म्हणाला, असं कसं, मी काय उगीच बोलतोय का? तेरा वर्ष झाली हा धंदा करतोय. अर्जुनराव म्हणाले, हो का? तुम्ही तर इतक्या अभिमानानं बोलताय जणू काही फटाक्यांची शेतीच करताय तुम्ही. त्यापेक्षा हे सोडा आणि खरंच शेती करा, पर्यावरणाच्या दृष्टीने तीच चांगली आहे. आता अर्जुनरावांचं सडेतोड बोलणं ऐकून सचिन म्हणाला, अर्जुन जाऊ दे ना, आपणही आलोय ना फटाके घ्यायला, मग त्यांना कशाला बोलतोस? अर्जुनराव म्हणाले, मग त्यांनी तरी गुपचूप पोटापाण्याचा व्यवसाय म्हणून फटाके विकतोय हे कबूल करावं ना. इतकं अभिमानानं फटाक्यांचं कौतुक करायची काय गरज आहे? तरीही तो माणूस म्हणाला, हे बघा, हा व्यवसाय मी खरंच तेरा वर्ष झालं करतोय, मला काहीतरी माहीत आहे म्हणूनच मी यात टिकलो ना. आणि अर्जुनराव हाताची घडी घालून त्याला म्हणाले, मग सांगा बरं, फटाक्यांमध्ये काय वापरतात? तो माणूस म्हणाला, फटाक्यांमध्ये दारू वापरतात. मग अर्जुनराव म्हणाले, आणि त्या दारूचा सायंटिफिक फॉर्म्युला काय आहे? आणि तो माणूस म्हणाला, कसला फॉर्म्युला? अर्जुनराव म्हणाले, प्रत्येक गोष्टीला एक वैज्ञानिक नाव असतं आणि त्याचा फॉर्म्युलासुद्धा असतो, सांगा काय आहे तो फॉर्म्युला? आणि तो म्हणाला, असलं काही मला माहीत नाही. अर्जुनराव म्हणाले, तुम्ही जर एखाद्या दारूच्या दुकानात काम करत असता किंवा कपड्याच्या, तर त्याच्याविषयी माहिती सांगितली असती ना तुम्हाला. हा कपडा चांगला आहे, तो कसा आहे, किती दिवस टिकतो, किंवा कोणती दारू चांगली आहे, कोणती ब्रँडेड आहे, तसं या फटाक्याविषयी काही सांगू शकता का? आणि आता तो माणूस गप्प बसला. अर्जुनरावांनी त्याचा तर शेंडाच खुडला होता. आणि सचिन म्हणाला, अर्जुन जाऊ दे, चल लवकर, वहिनी वैतागतील, जास्त वेळ लावू नकोस. मग अर्जुनराव वैतागून म्हणाले, बरं चल, त्यातले फटाके द्या, फुलबाजे द्या, भुईचक्र द्या, असे साधे साधे कमी प्रदूषण करणारे फटाके घेतले. आणि आता तो फटाकेवाला त्याचे फटाके खपवण्यासाठी पुन्हा म्हणाला, हा अख्खा बॉक्स घेऊन जाणार का, स्वस्तात देतो. आणि अर्जुनराव त्याला वाकडं तोंड करून म्हणाले, नको, आम्हाला जेवढे पाहिजे तेवढेच द्या, तुमच्याकडून जास्तीचे फटाके घेऊन आम्हाला दुसरा स्टॉल नाही टाकायचा फटाक्यांचा. तसा सचिन आता खूप मोठ्यानं हसला आणि त्या फटाकेवाल्याचा पाणउतारा झाला आणि तो बिचारा गप्प बसला. आणि असलं गिऱ्हाईक पुन्हा कधी भेटू नये असं मनोमन म्हणाला. आता सचिन आणि अर्जुन दोघेही घरी निघाले आणि मयुरीने सगळ्यात आधी पदार्थ बनवायला घेतला होता करंजी. आशू झोपला होता, सचिनही बेडरूममध्ये बसला होता आणि अर्जुनराव आले तिच्या मदतीला आणि तिचे हात भरलेले होते. तिच्या कमरेमध्ये खाज आली होती आणि ती म्हणाली, अहो इथे जरा हात घालून खाजवा ना, असं म्हणून तिने कमरेकडे इशारा केला आणि त्याला म्हणाली, जरासा खाजवा ना. अर्जुनराव म्हणाले, जरासा का, सगळंच खाजवतो की, असं म्हणून त्यानं तिच्या कमरेला गुदगुल्या करायला सुरुवात केली आणि तिने खूप हसून त्याच्या हातावर लाटणं मारलं. मग अर्जुनराव म्हणाले, मी तुझी मदत करतो, असं म्हणून हात धुवून आले आणि शर्टच्या बाह्या मागे सरकवून तिथे बसले.
आता ही त्यांची नेहमीचीच मदत होती. आणि मग मयुरी पुऱ्या लाटून देत होती आणि अर्जुनराव सारण भरून करंजी बनवत होते. आणि मग तो म्हणाला, मयू, बेदाणा टाकला ना सारणात? ती म्हणाली, हो. मग त्यानं बेदाण्यासह सारण भरून करंजी केली आणि ती म्हणाली, अहो इतके मोठे काट कशाला ठेवले, जरा बारीक करा ना. आणि अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, बायको, मला मोठ्या काटाचीच करंजी आवडते, छोटे काट माझ्या तोंडात बसत नाहीत. आणि करंजीचे काट छोटे असो किंवा मोठे, त्यात बेदाणा असला की झालं काम. आणि आता तिनं खूप लाजून हसून त्याच्या पाठीत एक बेलण्याचा धपाटा टाकला आणि पुन्हा चिडून म्हणाली, नालायक कुठले, उठा इथनं, निघा बेडरूममध्ये, निघा म्हणते ना. आणि अर्जुनराव कानवले करायचे सोडून कान कापल्यासारखे बेडरूममध्ये जाऊन बसले.